नाही, दावा तर आमचीच हे आहे, म्हणजे भाजपचाच दावा आहे परमनंट.
अरे हे बघ ना, हा बघ ना.
दादा उमेदवार असतील काय?
नाही, ते मी आता ते वरिष्ठांचा अधिकार आहे, तो मी एकदम बोलू शकतो, ते वरिष्ठ ठरवतील.
पण निशाणी कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
हा,
कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
अरे अमोल, या साईडला ये ना.
दादा इच्छुक आहेत आता रत्नागिरी
अमोल,
नाही ना, अजिबात तुम्ही काय तो प्रश्न विचार
लोकसभा मतदारसंघामध्ये.
अरे थोडासा
सिंधुदुर्ग जिल्ह्यात
इच्छुक वगैरे मी कुठेही नाही आहे.
तुझा हे येतोय फक्त.
हा, पण हा सगळा निर्णय निवडणुकीच्या अगोदर बोलणं आवश्यक नाही.
राणे साहेब बोलतोय.
पक्षाचे प्रमुख जे लोक आहेत
वाईट वाईट आहे, वाईट होतोय.
टुरिझमच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 तालुक्यात आपण रेल्वेने प्रवास पर्यटकांसाठी करण्यासाठी योजना आहे.
हो हो सर सर लाईव्ह आहे.
ते
ती थोडे कॉस्ट जास्त आहे म्हणून रेल्वे मंत्री जरा विचार.
नाही नाही, वाईट वाईट होतोय, वाईट होतोय सर सांगा.
ही मिनिट रे मिनिट.
सर, देशवासियांचं मूड काय असेल लोकसभा निवडणुकीत?
मोदी की गॅरंटी, उस पे विश्वास,
अबकी बार
अब की बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचं म्हणणं आहे आमचा विश्वास.
महाराष्ट्रात 48 पैकी किती जागा मिळतील?
साहेब महाराष्ट्रात,
पैकी बोलत नाही आम्ही, 48 जिंकायचा प्रयत्न करतो. त्यापैकी कशाला बोलायचं, मी काय ज्योतिषी आहे?
साहेब महाराष्ट्रात किती सीट आहे?
रिफायनरीचा भवितव्य काय?
रिफायनरी येणार, मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी, ते संबंधित कंपन्यांशी बोलतायत आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी, मोठा रोजगार इथे तयार व्हावा, अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज उद्योजक पण यावेत आणि ते स्थानिक लोकांमधून असावेत उद्योजक, असं मला वाटतं.
तर केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना भरपूर आहेत, पण बँका त्यांना विशेष सहकार्य करत नाही.
साहेब महाराष्ट्रात,
अरे बाबा, माझ्या एक दर्शेने आम्ही लोन देणं माझं काम आहे. तुम्ही उगाच ते उद्गार चिन्ह विचारू नका.
राष्ट्रीय बँका,
हे एकूण घ्या, MSMEचं राष्ट्रीय असो कुठल्याही बँकेने कर्ज काही 5 कोटीपर्यंत उद्योजकांना विदाऊट गॅरंटी कर्ज, अशा विविध योजना आमच्या आहेत.
मगाशी निलेश राणेंनी मुद्दा उपस्थित केला होता.
साहेब महाराष्ट्रात किती सीट येते असं वाटतं तुम्हाला?
पुनर्गठन हा विषय शेतकऱ्यांचा अत्यंत अडचणीत आला. पुनर्गठन कर्जाचं बँका ऐकत नाहीये आणि वारंवार
बँकेचं नाव सांगा, मी बोलतो बँकेशी.
सगळ्या राष्ट्रीय बँका आहेत ना,
नाही ना, सगळ्यांना तुम्हाला 1-2 बँकेचे नाव सांगा, तो पुन्हा गटात करा.
बँक ऑफ महाराष्ट्र वगैरे.
अमुक माणूस गेला आणि त्याला करत नाही, मी बोलतो.
साहेब,
बँक ऑफ इंडिया पण करत नाहीये.
नाही नाही, तसं नाही, माणसाचं नाव सांग, कोणाचं केलं नाही, मी बोलतो ना.
साहेब,
आणि माझं ऐकतात ना.
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका,
सिबिल
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरण ते रिजेक्ट करतात.
हा,
सिबिल सिबिल
सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
हॅलो.
बँकेचा सिबिल स्कोर.
ऐकून घ्या, NPA झालं तर कसं देणार?
हो घ्या.
बँकेचा जो रिपोर्ट येतो, NPA म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेलात, लॉसमध्ये आहात आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का? हे काही अटी आहे, पाळायला लागतील.
साहेब, मराठा समाजासाठी विशेष आरक्षण सरकार देऊ पाहते, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे 20 तारखेला.
हलू नका.
उद्या मराठा आरक्षणाच्या
उद्या आहे ना,
हो, उद्या.
आज त्या विषयात मी बोलतो ना, ट्विटवर बोललो ना.
दीपकजी, मध्ये याल तुम्ही माझ्या.
काय म्हणणं,
कोकणातल्या मराठ्यांची कोकणातल्या मराठ्यांची भूमिका आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांची
साहेब साहेब साहेब, राज्यसभा निवडणूक.
अख्ख्या महाराष्ट्राची भूमिका, कोकणी असो की पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा किंवा आमचे खानदेश, मराठा आहे, त्यांची भूमिका काय आहे ते त्याबद्दल मी ट्विट केलेलं आहे.
भूमिका वेगळी.
साहेब, राज्यसभेच्या उमेदवारी संदर्भात जो निवडणूक ती आलेली आहे, सगळ्यांनी पक्ष भरले,
राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या निवडणूक आलेली आहे.
फॉर्म सगळ्यांनी भरले, 6 जण.
आता काय काय म्हणणं नाही, पक्षाने दिले उमेदवार, सगळे खुश आहे, नाही मिळाले ते पण खुश आहे.
बिनविरोध.
अशोक चव्हाणांची एंट्री भाजपमध्ये झाली.
हा, आमच्यासाठी चांगलं आहे ना,
जयंत पाटील पण येण्याच्या ह्याच्यात आहेत.
कोणी येईल त्यांचं आम्ही स्वागत करतो. चांगले माणसाने काँग्रेसमधून भाजपात यावं, चांगले नसतील त्यांनी आहे तिथे राहावं.
लोड नको टाकू हातावर अंगावर. अंगावर लोड टाकू नको. आता भाजपमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे, यामागचं कारण काय?
कारण काय, माननीय मोदी साहेबांचं काम कार्य देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या क्रमांकावर तिसऱ्या कोण आणण्याचं एवढं कठीण काम त्यांनी सोपं केलं, ते आता पण कोण करू शकले नाही. विकास, सर्वांगीण विकास, गरीबातल्या गरीबाचा विकास, महिलांना लखपती, लखपती दिदी, अशा अनेक योजना, 54 योजना अशा आहेत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.